ऑन ड्युटी पोलीस कर्मचाऱ्याची स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या. पुण्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. पुण्यात ऑन ड्युटी पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे. पुण्यातील खडक पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या या पोलीस कर्मचाऱ्याने आत्महत्या केली आहे. या घटनेने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. पोलीस कर्मचाऱ्याच्या आत्महत्येचं कारण कारण अद्याप समोर आलेलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यात शुक्रवारी पहाटे पोलीस चौकीत पोलीस कर्मचाऱ्यानेच आत्महत्या केली आहे. पुण्यातील खडक पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याने आत्महत्या केली आहे. या पोलीस कर्मचाऱ्याने लोहिया नगर येथील पोलीस चौकीत पोलिसाने जीवन यात्रा संपवली आहे. भारत दत्ता अस्मर असं आत्महत्या केलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. आज शुक्रवारी पहाटे पोलीस कर्मचाऱ्याने आत्महत्या केली आहे. पोलीस कर्मचारी भारत अस्मर याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. कर्मचारी भारतच्या आत्महत्येने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. तर पोलीस कर्मचारी भारत अस्मर याच्या आत्महत्येने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.